नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा बाजार या ठिकाणी शेळ्या बाजार तुम्हाला दाखवण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो पाठीमागे पाहू शकता, इथून मित्रांनो शेळ्या बाजार स्टार्ट झालेला आहे. पाहू शकता मित्रांनो, कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर शेतकऱ्याच्या शेळ्या मित्रांनो बाजाराच्या समोरच असतात. अलीकडे मित्रांनो शेतकरी घेऊन शेळ्या घेऊन उभा राहतात मित्रांनो. पाहू शकता पाठीमागं शेतकऱ्याच्या शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही मित्रांनो रोडच्या एकदम बाजाराच्या स्टार्टिंगला येता मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, जवळ बाजाराचा शेळी बाजार खूप चांगला भरलेला आहे, खूप मोठा असतो मित्रांनो.
काढू काढू द्यायला काय ऐकायला त्याच.
हा पाहू शकता, पाहू शकता मित्रांनो शेळी सौदा चालू आहे.
म्हणा बाई,
सुटली केवढ्या सुटली?
दिली पंधरा हजाराला.
पंधरा हजार दिली का?
हो.
गाभणी आहे का?
नाही, दुधाची.
दुधाची मित्रांनो पाहू शकता पंधरा हजार दिली. मित्रांनो पाहू शकता जवळ बाजाराचा शेळी बाजार खूप चांगला असतो मित्रांनो. गावरान उस्मानाबादी शेळी आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता खूप चांगला भरलेला आहे मित्रांनो बाजार. बाबा काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली? किती काय? सोळा हजार. सोळा हजार सांग. एकच किलो आहे का? पहिला रू आहे मित्रांनो. सोळा हजार किंमत सांगलेली आहे. एक एक किलो आहे, पाहू शकता
आता रुपया कमी घेणार नाही.
मित्रांनो. शेळीचा सौदा चालू आहे समोर पाहू शकता. ही शेळी आहे. हो केवढ्या मागली? काय सांगली किंमत तिची?
सतरा हजार.
सतरा हजार का? दोन पिल्ल्यात नाही हिला?
हो,
सतरा हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याची शेळी आहे.
ती बाई मागायली किती? सहा हजाराला नाही तेवढ्याला तुला म्हणलं जबान गेली घ्यायचं की. अरे शिवा दे ना एवढी द्या आण पैसे. हो असू दे, काय घाटा करून द्या आणून. घाट नाही का नाही माशाला भेटत नाही.
काय किंमत काय सांगली याची? किंमत काय सांगली?
काय?
शेळीची किंमत काय सांगली?
चोवीस हजार.
चोवीस हजार सांगली का? मित्रांनो पाहू शकता चोवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. हिची काय सांगली बाबा किंमत? शेळीची किंमत काय सांगली? किंमत काय सांगली किंमत?
शेळीची किंमत
हा बारा हजार रुपये सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. मित्रांनो खूप शेळी आलेले आहेत. तर काय किंमत सांगली याची? तुमची आहे का? बाबाची का?
बजा न्यायचे का नाही तुमच्या कान पा
काय सांगली पिल्याची किंमत?
साडे चौदा
साडे चौदा हजार सांगली का?
साडे तेरा हजारला मागाय
मित्रांनो शेळीचा सौदा चालू आहे.
एकावन्न.
मित्रांनो पाहू शकता शेळीचा बाजार मित्रांनो जवळचा भरलेला आहे. खूप खूप चांगले शेळी आले आहेत मित्रांनो बाजारामध्ये, पाहू शकता समोर. इकडे या साईडला मित्रांनो संपूर्ण शेतकऱ्याचे शे- शेळ्या आहेत मित्रांनो. आणि या साईडला व्यापारी शेळ्या येऊन दावणी बांधली आहेत मित्रांनो. तर पाहू शकता या समोर खूप मोठा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तुम्हाला शेळीच्या काय किमती आहेत ते पण विचारण्याचा प्रयत्न करतो.
ये चौदा हजारला दोन्ही.
याची काय किंमत सांगली? साडे सोळा हजार का? पिल्ले किती दिला? गाभण आहे का? साडे सोळा हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
गावन आहे घ्यायची का?
मग काय चालू घेतो मला काय मला. काय सांगली शेळीची किंमत?
सव्वीस हजार. पाठ बोकुड आहे खाली.
मित्रांनो सव्वीस हजार किंमत सांगली. पाहू शकता पाठ बकोड आहे हिच्या खाली. हे दोन ना, हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो. याची काय सांगली किंमत?
ही गाभण आहे एकोणीस हजार.
एकोणीस हजार किंमत सांगली मित्रांनो. गाभण आहे. फोन नंबर सांगा.
आठ दिवसात येईल.
घ्या ना अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट बावीस चोपन्न.
किंवा मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा. खूप मोठे परभणीचे व्यापारी व्यापारी आहेत मित्रांनो. खूप शेळ्या आलेले आहेत. तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो संपू संपूर्ण किंमत. हिची काय सांगली किंमत? कोणाची आहे? एकच आहे का?
पाहू शकता मित्रांनो, ही एकच पिल्लू आणला. मग किती आणले? दोन हजार का? गाभणे दोन्ही गाभणे आता. काय सांगलीची किंमत?
घे सर घे.
अठरा हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो. या शेळीची पाहू शकता, गाभणी आहे.
हा घ्या सर.
हिची काय सांगली?
तिचे पंधरा महिने झाले.
पंधरा हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो.
गावाने दोन्ही पण.
दोन्ही पण गाभणी आहेत. कमी जास्त होईल ना किमतीमध्ये मित्रांनो. पाहू शकता गावरान शेळी आहेत, गाभणी आहेत मित्रांनो. शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही आता नंबर फोन नंबर सांग.
घ्या शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा. मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉल करा. शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही या जवळच्या बाजारात कधीतरी भेट द्या मित्रांनो. खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत, पाहू शकता समोर. मामो हां
आपला काय घेता?
मित्रांनो, शेळी पाहू शकता समोर. जवळ बाजारामध्ये उस्मानाबादी शेळी आले आहेत मित्रांनो, समोर पाहू शकता. दादा नाव काय?
गोपाळ आढाव.
Phone number?
Phone number सांग.
सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव दहा सत्तेचाळीस.
या शेळीची काय किंमत सांगली?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार. मित्रांनो गाबणी शेळी आहे, बत्तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. हिची काय सांगली?
तिचे पस्तीस.
पस्तीस हजार सांगली. कमी जास्त होईल ना किमतीमध्ये?
किंमत काहीच नाही मागितल्या मग.
तर पाहू शकता मित्रांनो, दोन्ही पण शेळ्या गाबणी आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. चौदा झालेला आहे. पाठबकड आहे हिच्या खाली मित्रांनो. साडे पा केवढा म्हणली?
साडे पंधरा पंधरा पाचशे
साडे पंधरा हजार पाचशे रुपये शेळी सुटलेली आहे मित्रांनो ही, पाहू शकता.
पंधरा झाली.
मापून घे आणि ते पाचशे देत आहे तुम्ही.
या शेळीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. पंधरा हजार पाचशे रुपये शेळी सुटलेली आहे. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत, पाहू शकता.
हा घेतली कोणती म्हणलं? थांबा. साडे चौदा.
ते पाचशे विचार.
गाभण आहे, गाभण ही गाभण आहे, होंडी गाभण आहे, ही गाभण आहे.
हिची काय किंमत सांगली
हो द्या.
याला त्याच्यात टाक.
काका? हिची काय किंमत सांगली
हिला तीन आहे, दोन बकरे एक पाट.
मित्रांनो?
पंचवीस हजार म्हणायचे,
हिला तीन पिल्ले आहेत मित्रांनो, बकरे आणि पाट आहे. पंचवीस पंचवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
पंचवीस हजार म्हणायचे.
या हिची हिची काय सांगली?
हा हिचे ही गाभण हो.
गाभण आहे का? हिची काय सांगली किंमत?
हिचे सांगायचे साडे सतरा.
साडेसतरा हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो. कमी किमतीमध्ये कमी जास्त होईल ना?
हा होईन होईन, त्याचं काय नाही.
तुमचा फोन नंबर सांगा आता.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
हे जवळ बाजार आहे ना, जवळ बाजाराचा बाजार आहे मित्रांनो.
हो.
इथे खूप चांगले शेळ्या आले आहेत, पाहू शकता तुम्ही. गाभण्या शेळ्या आहेत मित्रांनो, पिल्ले पिल्लेवाले पण आहेत. कोणा पाहिजे असेल तर या नंबर कॉल करा.
सोळाला घ्या, सोळाला घ्या. आमचे सांगायचे असता तुम्हाला.
समोर मित्रांनो शेळीचा सौदा चालू आहे.
द्या न द्या शेळी साडेबाराला घेतो.
बरं, दोन हजार कमी केला, बरं झालं, पाचशे वाढिली.
हिंग धरा धरा. हो पंडितराव, एवढ्या रागाने येऊ नका.
नाही, राग करीत नाही मी कधीच, मी राग नाही करीत कधीच.
इकडं धरा. घेतली जा, द्या तेरा, द्या तेरा हजाराला.
या शेळी सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. तेरा हजाराला मागलेली आहे.
तेरा हजाराला घेतो, तेरा.
या शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
गोवा केला की नाही तिने? मग
निर्मळ आहे, चांगली.
मग
ए अरे एवढी अजून एक
साडेतेरा हजाराला मागली मित्रांनो ही शेळी.
काही नाही. शेळी चौदा हजार द्यायची का द्यायची?
काय मुदलावर तरी ये रे काका, मुदलावर ये.
द्या नाही तर राहू द्या. द्या चौदाला घ्या पैसे का नका.
चौदा हजाराला मागली मित्रांनो शेळी. गाबणी आहे,
दुधाची एक घेतो ती.
गावरान शेळी आहे मित्रांनो. चौदा हजाराला मागली.
हा, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा मी तुम्हाला आवडली आणि पंधरा घ्या, नाही तर
आता काय काय बोलवायला त्याला विचारायलो, त्याला विचारायलो सतरा व्यापारी नाही काही नाही. त्या मला हे ही एक
ए भाऊ, शेळी बघ जरा. ओ, मामा इकडे खोटं गावच्या धावण आहे.
द्या. हो का? नाही नाही साडी हो का? ए लागते साडी एक शेळी.
ए, इकडे या. या की इकडं.
मित्रांनो या शेळीचा सौदा झालेला आहे.
दोनशे वरी घ्या द्या.
घ्या पंधराला घ्या जा.
दोनशे वरी घ्या जा. दोनशे मी देतो त्या सोडीत जाऊ चौदा हजार दोनशे घ्या द्या.
घ्या. नाही, हे जमलं नाही. हे काम करा, पंधरा द्या.
दोनशे वरी देतो हो, पाहुणे तिकडे चालले होते घ्या.
जा करू मग. पण घ्यायची की नाही शिळी?
दोनशे वरी घ्या द्या. ते पाहुणा तुम्हीच म्हणला काय वाढू नको, मी दोनशे वाढवला द्या.
साडे चौदा घ्या, जाऊ द्या, भावनी करायची. द्या पैसे, द्या पैसे,
मित्रांनो शेळी सुटलेली आहे मित्रांनो ही, पाहू शकता. या शेळीचा सौदा झालेला आहे.
द्या पैसे.
केवढा सुटली काका?
चौदा हजार दोनशे.
चौदा हजार दोनशे सुटली मित्रांनो शेळी, पाहू शकता समोर.
तिथे माय अशी लबाडी करीत नाही ते कधी जिंदगी.
मित्रांनो शेळ्या समोर पाहू शकता, खूप चांगले आलेले आहेत. दादा नाव काय तुझं?
काय रे बाळा, तिथे की नाही
हनुमान बनसोडे.
Phone number?
बोलायला होतं.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
जवळ बाजारामध्ये शेळ्या किती घेऊन आला?
चार.
चार घेऊन आला का? ही पण आहे का? तिची काय किंमत सांगली?
चौदा खाली आहे भाई.
खाली आहे का? चौदा हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो. पिली नाही दिला, खाली आहे. हिची काय चांगली किंमत?
साडे बावीस.
साडेबावीस हजार सांगली आहे. हिला किती पिली आहेत?
दोन पिले.
दोन पिली आहेत मित्रांनो. हिची
काय माझा दुनिया तमाल झाली बाबा माझी.
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार मित्रांनो. पाठीमाग पाहू शकता, संपूर्ण दावण दादाची आहे. तर कोणा शेळ्या पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगल्या शेळ्या असतात. दर हिंगोली जिल्ह्यातल्या संपूर्ण बाजारामध्ये शेळ्या असतात भाऊच्या. कोणा पाहिजे असेल तर प- बाजारामध्ये को- कोण्याही बाजारामध्ये भेट द्या.
द्या की पैसे.
ठीक आहे भाऊ, येऊ का?
मित्रांनो समोर शेळी पाहू शकता. जवळ बाजारामध्ये खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. त्या साईडला रोडवर मित्रांनो संपूर्ण शेतकऱ्याचे शेळ्या आहेत आणि या साईडला संपूर्ण व्यापाऱ्याचे शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. खूप मोठा बाजार असतो जवळ बाजाराचा, कधीतरी जवळ बाजाराला भेट द्या मित्रांनो. पाहू शकता समोर.
खप्पल शेळी आहे.
काय सांगली किंमत याची?
शेळी कवळी आहे बरं का बाबा, शेळी कवळी आहे.
हाय कवळी हिला काय पिढी पाठ बकरा
तिसऱ्या येतात पाट आहे, तिसऱ्या येतात पाट बकरा आहे तिला. शेळी पहा ती, शेळीकडे पहा.
पाहिजे शेळी मोठी त्याची पाहिजे.
हो, काय सांगली किंमत शेळीची?
शेळीची पस्तीस हजार सांगाल दादा.
पस्तीस हजार सांगली का? फोन नंबर सांगा तुमचा.
मग नंबर घ्या, अठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
हां मित्रांनो, कोणा शेळ्या पाहिजे असेल तर दादाच्या नंबरवर कॉल करा. खूप मोठी दावण असते जवळ बाजारामध्ये,
चांगल्या शेळ्या राहतात दादा आपल्यापाशी, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या भेटतात.
क्वालिटी शेळ्या असतात मित्रांनो, पाहू शकता.
नंबर एक शेळ्या पोसायसारख्या.
हे व्हाईट कलर शेळी आहे मित्रांनो. काय सांगली याची किंमत दादा? किंमत काय सांगली ती?
पस्तीस हजार
पस्तीस हजार किंमत सांगली मित्रांनो शेळीची, समोर पाहू शकता.
होईन कमी रमी.
कमी रमी होईल मित्रांनो किमतीमध्ये.
दोन शेळ्याला पाठ बकरं पाठ बकरं आहेत.
मित्रांनो ही एक शेळी आणि समोरची एक शेळी मित्रांनो.
हे बघा, हे दोन पिले आणि ते दोन पिले,
ते दोन पिल्ले आणि अलीकडचे दोन पिल्ले मित्रांनो. अं, काय सांगली काका दो- शेळीची किंमत?
याचे साडे सत्तावीस हजार रुपयाने सांगायलो.
हिची साडे सत्तावीस हजार किंमत सांगली मित्रांनो. आणि याची
हा, हे हे गिराईक मागायले.
मागायली का?
हा,
ही केवढ्या मागायली
केवढ्याला घेता बोला.
त्या मागितली पंधरा हजार.
हा, हे पंधराला मागायले.
मित्रांनो? या शेळी पंधरा हजार रुपये मागायले. तुम्ही काय म्हणाले?
मागू द्या, जे कमी मागेल तेच घेते ना.
हां, तुम्ही काय म्हणाले?
मी त्याला म्हणलं बाबा पंचवीस हजार रुपयाला देतो.
हां
आणि पंधराला मागितली, भावात कमी जास्त होऊन जाईल.
हा हा, भावात तर कमी जास्त होणारच. द्या रुपया द्या, चला द्या एक रुपया.
मित्रांनो, या शेळीचा सौदा चालू आहे, तुम्हाला पाहू शकता. जवळ बाजारामध्ये खूप चांगले शेळी आलेले आहेत मित्रांनो.
बोला. इथं पाहिलं पाहिजे ना तुमचं झलक सगळी. होय, शंभरची नोट द्यावं नाही शाळेला. शंभरी द्या की रुपया काय जरा असं घ्या का नाही घ्या असं.
घ्या दादा, चॅनलला यायले तुम्ही.
हा, पंचवीसला न्यायची का? मग केवढ्याला घेता?
सांगितलं तुम्हाला
तसं म्हणणं का इकडे तोंड करून असं जोरात बोलावं लागतं.
जोऱ्यात त्याच्यात काय
घ्यायची असली तर होय. हा, काय तुमचं काय म्हणणं?
पंधरा हजार म्हणलं.
पंधरा सडी शेळी भेटणार नाही दादा. मागा बांधण्यामध्ये काय नाही. तुम्ही सांगा काय ते जरा साडे चोवीसला तुमच्यासाठी. बरं, शेवट चोवीसला. हा, ती काय आहे ते तुमच्या समोर गावकून दोघं थोडे
मित्रांनो शेळी आहे समोर पाहू शकता. चोवीस हजारपर्यंत देणार आहोत मित्रांनो व्यापारी.
पाठ बकरे पाठ बकरे
पाठ बकरा आहे मित्रांनो, पिल्ली बघा.
पाठ बकरे. ए त्या शेळीला सुरू. ए बाय, शेळी आण बरं. ए इकडं इकडेच राहू दे ना बाबा. हा, द्या बरं रुपया द्या, चला.